नमस्कार, मी मनीष, मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आम्ही आता उभे आहोत एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई नगरात, थोडक्यात खडसे परिवाराच्या मुक्ताई नगरात. निश्चितच काल लोकसभेची तिकीटं जाहीर झालेली आहेत आणि महाराष्ट्राचे बाहुबली नेता म्हटले जाणारे एकनाथ खडसे यांची जी सून आहे रक्षा खडसे, हिला भाजपातर्फे तिसऱ्यांदा तिकीट देण्यात आलेलं आहे. आता मुक्ताईनगरचे नागरिक काय म्हणतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई तकची टीम त्यांना भेटायला आलेली आहे. नमस्कार, तुम्ही मुक्ताईनगराचे नागरिक आहात, काय वाटतंय आता तिसऱ्यांदा रक्षा खडसेंना इथे भाजपाने तिकीट दिलंय, काय वाटतंय?
रक्षा खडसेंना भाजपाने तिकीट दिलं तर ते कोणत्या आधारावर दिलं, त्यांचे कामं काय त्यावरून दिलं पाहिजे. तर ठीक आहे, त्यांनी तिकीट दिलं तर त्यांच्या पुढचा उमेदवार काय या ठरेल, आता होईल पुढे काय होते ते बघू.
एकनाथ खडसेंनी याआधी डिक्लेअर केलं होतं की लोकसभेची जागा आम्ही स्वतः एकनाथ खडसे लढवतील, परंतु आता एकनाथ खडसे म्हणतायत की माझं तब्येतीचं कारण आहे, जर मला डॉक्टरांनी क्लिअरन्स दिला तरच मी निवडणूक लढेल. काय वाटतंय?
नाथाभाऊंनी आधीच सांगितलं होतं की मी लोकसभा निवडणूक लढवणार, तर त्यांनी माझं असं मत आहे की राष्ट्रवादी या पक्षाशी जे एकनिष्ठ आहेत त्यांनी पवार साहेबांचा मान ठेवायला पाहिजे आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवायला पाहिजे. नाथाभाऊंनी जर लोकसभा निवडणूक लढवली तर त्यामुळे शरद पवार चंद्रजी साहेबांचे हात बळकट होतील व राष्ट्रवादीला या ठिकाणी मोठं पाठबळ मिळेल.
निश्चितच एकनाथ खडसेंनी याआधी दोन वेळेस प्रेसमध्ये ठासून सांगितलं होतं की समोर उमेदवार कोणीही असला तरी मी लोकसभा निवडणूक लढणार, परंतु आता त्यांच्या सुनेलाच तिकीट दिलं गेलं आहे, भाजपाने तिसऱ्यांदा तिकीट दिलं आहे. तर आता याच्यावर लोकांच्या प्रतिक्रिया नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या तरुण युवा पिढींचं खडसे साहेबांना चॅलेंज आहे की त्यांनी रावेर लोकसभेतून शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाकडून लोकसभा लढवावी आणि त्यांना निवडणुकीला सामोरं जावं.
परंतु खडसे साहेब म्हणतायत की बाबा तब्येतीचं कारण आहे, त्याच्या डॉक्टरांनी सांगितलं तरच लढेल.
त्यांचं हे आताचंच नाही साहेब, हे प्रत्येक निवडणूक आली की त्यांचं काही ना काही कारण असतंच आणि आता पण त्यांनी पवार साहेबांचा मान राखावा आणि त्यांनी निवडणुकीला सामोरं जावं. मागच्या वेळेस सागर पार्कवरती सभा झाली होती, त्यावेळेस पवार साहेबांनी त्यांना तिकीट जाहीर केलं होतं व त्यांनी पण सांगितलं होतं की प समोर कोणी पण असो मी निवडणूक लढवेल लोकसभेची.
जयंत पाटलांनी डिक्लेरेशन केलं होतं सगळ्यात आधी की बाबा एकनाथ खडसेंच्या खांद्यावरती आम्ही इकडची लोकसभेची धुरा सोपवत आहोत, त्याप्रमाणे त्याच वेळेस तिकीटं डिक्लेअर झाली होती. काय म्हणाल आता खडसेंनी स्वतः उभं राहिलं पाहिजे का?
ते फक्त ते फक्त वाट बघत होते की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण आहे. त्यांची सून नसती तर ते लढलेच असते, परंतु आता सून आहे त्याच्यामुळे ते काय लढणार नाही असं आम्हालाही वाटतं. आणि हे पु- संपूर्ण मतदारसंघाला माहिती आहे खडसे साहेबांचं. सुनीचं तिकीट जर का या ठिकाणी डिक्लेअर झालं नसतं, त्यांनी हे वैद्यकीय सल्ला हे कारणं सगळे बाजूला ठेवून ते त्यांनी उमेदवारी दाखल केली असती, परंतु सुनीलला तिकडनं तिकीट डिक्लेअर झाल्यामुळे आता ते चक्क घरात बसतील. फक्त आम्हाला एकच म्हणणं आहे की त्यांनी आता या ठिकाणी एकतर ते स्वतः खडसे साहेब एकतर त्यांची कन्या रोहिणीताई, त्यांनी दोघांमधून कोणतरी या ठिकाणी लढा लढायलाच पाहिजे शंभर टक्के. कारण पवार साहेबांनी त्यांच्यावर तो विश्वास दाखवला आहे, आता त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पवार साहेबांचं काम चांगल्यापणे केलं पाहिजे. आणि पवार साहेबांचा बिलकुल शंभर टक्के त्या ठिकाणी उमेदवार निवडून येऊ शकतो. जर का त्यांनी ताकद लावली खडसेंनी तर ते काही म्हणजे येऊ शकतात ना ते, तरी त्यांनी स्वतः लढायला पाहिजे सुनीविरुद्ध, एकतर ते एकतर त्यांची कन्या.
एकनाथ खडसेंनी जर स्वतः ताकद लावली तर निश्चितच भाजपाला ते मात देऊ शकतात, असंच काहीसं व- विधान या ठिकाणी मुक्ताईनगरच्या लोकांनी केलेलं आहे. एकनाथ खडसेंची स्वतःची तब्येत जरी खरे खराब असली तर त्यांच्या त्या मुलीला उभं करून इथली जागा लढवू शकतात, असंच काहीसं मत मुक्ताईनगर वासियांनी आता व्यक्त केलं आहे. मुक्ताईनगरहून मनीष जोग, Mumbai Tak.